स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर पहा, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवसापासून सुरू होते शारदीय नवरात्र, म्हणजेच घटस्थापना सुरू होते आणि तेव्हापासून नऊ दिवस म्हणजे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवसांपर्यंत नऊ दिवसाचं नवरात्र आपण साजरं करतो आणि दहाव्या दिवशी विजयादशमी दसरा येतो किंवा त्याला खंडेनवमी असंही म्हणतात.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर पहा, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवसापासून सुरू होते आपली शारदीय नवरात्र. तर आता पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला घरातलं सर्व साफसफाई, जाळे झलमटे काढायचे आहेत, सगळे काही जे काही आपले कपडे आहेत किंवा जे आपण न वापरलेले काही असतील धुणे वगैरे जे काय असतं ते सगळं आपण साफसफाई करतो. चादरी, बेडशीट, उशा, त्यानंतर पडदे हे सगळं काही आपण धुवून घेतो. कारण शारदीय नवरात्राची सुरुवात होते तर आपलं घर स्वच्छ करतो. त्यानंतर ज्या घरात नॉनव्हेज होतं त्या घरातसुद्धा खूप जास्त सेव पवित्रता ठेवणं गरजेचं आहे, कारण शारदीय नवरात्र खूप कडक असतं. त्याच्यामुळे आपण सगळी व्यवस्थित आपण देवीची येण्याआधी सगळं साफसफाई करायची आहे, घरात नॉनव्हेज बंद करायचं आहे, त्याचबरोबर घर आवरायचं आहे, कुणाला पेंटिंग करायचं असेल तर ते करायचं आहे, देवारा साफसफाई करायची आहे, तो सगळं आपण हे केलेलं आहे. पण आता सेवा काय करायची ते महत्त्वाचं. तर पहा, दुर्गा सप्तशतीचे पाठ ज्यांनी ज्यांना आधीपासून माहिती आहे त्यांच्यासाठी, किंवा तुम्ही जर ही माहिती तुमच्या मैत्रिणींपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवलं तर ते सुद्धा आई आईची ह्या सेवा करू शकतात. कारण बघा, जे महाराष्ट्रात राहतात त्यांची कुलदेवी जी असते ती ही साडेतीन शक्तिपीठातीलच एक असते. आई जगदंबा असेल म्हणजेच आपली तुळजाभवानी, तुळजापूरची तुळजापोर तुळजाभवानी असेल, त्यानंतर कोल्हापूरची अंबाबाई असेल, महालक्ष्मी असेल, त्यानंतर नाशिकची सप्तशृंगी, वणीची सप्तशृंगी आपण म्हणतो, आणि त्यानंतर माहूरची रेणुका देवी, ह्या आपल्या साडेतीन शक्तिपीठातील ह्या देवी आहेत, ह्याच आपल्या कुलदेवी असतात. तर जे काही तुमच्या घरात ज्यांना कुलदेवी माहीत नसेल त्यांनी या नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात तुमची देवी कुठली आहे हे स्वप्नात दृष्टांत होईल, कोणीतरी येऊन बोलेल किंवा तुम्हाला काहीतरी कुठले तरी चित्र दिसेल, फोटो दिसेल, काहीतरी तुमच्यासमोर येईल. तर तुम्ही संकल्प करा आणि देवीला किमान तुम्हाला जर रोज शक्य असेल तर रोज एक पाठ वाचावा. एक पाठ म्हणजे चौदा त्यात अध्याय आहे, तर चौदा स दुर्गा सप्तशतीचे पाठ जर तुम्हाला संकल्प करून करता आले तर करा. संकल्प पहिल्या दिवशीच करायचा आहे. घटस्थापना ज्या दिवशी आपण करतो तेव्हापासून ही सुरुवात करायची आहे. तुम्ही जॉब करत असाल, व्यवसाय करत असाल तरीसुद्धा वेळात वेळ काढून तुम्ही किमान या नऊ दिवसामध्ये एक पाठ पूर्ण करायचा प्रयत्न करा, जेणेकरून ह्यामध्ये पूर्ण तेरा अध्याय आहेत आणि पहा, दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणीही करू शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकता. तुम्ही विधवा असाल, कुमारी असाल, कोणीही करू शकता, काहीच बंधन नाही. कल कारण आपल्या आईची, आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी कुठलंच बंधन नाही. जर सवासणी असेल तरी उत्तम, तर नक्की सवासणी आणि जे कुलाचार म्हणतो तो कुलाचार ह्या आपल्या घरच्या गृहिणीने तर करायलाच हवा, कारण आपल्या कुटुंबाची काळजी घेणारी आई तर तिची सेवा करायला आपल्याला काहीच मागे पडायचं नाही, कारण सेवेचं फळसुद्धा आपल्याला भरभरून मिळत असतं. म्हणून सवासणी स्त्रीने शक्यतो साडी नेसावी, हातात हिरव्या बांगड्या घालाव्यात, अंगावर कुठल्याही काळ्या वस्तू घालू नयेत, म्हणजे काळी क्लिपसुद्धा घालू नये. तर ह्या गोष्टी आल्या. किंवा तुम्ही जे काही वस्त्र परिधान करता त्यामध्ये काळं वस्त्र नसावं काहीच. तर हे झालं बेसिक माहिती. आता मांडणी कशी करायची आहे पहा. मांडणी करायची असेल तर तुम्हाला जर आपण देवाऱ्यामध्ये अखंड दिवा चालू ठेवतो, काय कोणी तेलाचा करतं, कोणी तुपाचा करतं. त्यानंतर तुमच्या ज्या कुलदेवीचा फोटो आहे तर कुलदेवीचा फोटो तिथे मांडायचा आहे. त्यानंतर तुम्ही घटाची स्थापना केली आहे ती सुद्धा तिथेच असेल. देवाऱ्यासमोर बसता आला तर उत्तम, नसेल जागा तर तिथे तुम्ही एखादा चौरंग मांडून तिथे पोथीसुद्धा मांडायची आहे. त्यानंतर सुपारीची गणपती म्हणून सुपारीची अभिषेक करून तो तिथे स्थापना करायची आहे. देवीसमोर संकल्प घ्यायचा आहे आणि कलश मांडणी करायची असेल तरीसुद्धा तुम्ही तो कलश मांडू शकता. तर या प्रकारे आपण ही मांडणी बघितलेली आहे. देवीला आवडणारे लाल फूल असेल किंवा ज्या देवीला जे जे फूल आवडतं तुमच्या कुलदेवीला ते फूल तुम्ही वाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाठाला सुरुवात करायची आहे. स्वतःही आसन घ्यायचं आहे आणि संकल्प करताना हातामध्ये थोडंसं पाणी, तुळशीपत्र आणि फूल घ्यायचं आहे. त्यामध्ये अक्षदा थोड्या घ्यायच्या आहेत आणि संकल्प घ्यायचा आहे. आपलं नाव, आपलं गोत्र, गोत्र माहीत नसेल कश्यप गोत्र बोलावं. आणि मी हे दुर्गा सप्तशतीचे पाठ ह्या नवरात्रामध्ये करत आहे, तर जास्तीत जास्त माझ्याकडून ही सेवा घडवावी असं आपण प्रार्थना करावी. जर तुमचे काही अडचणी असतील तर तुम्ही आत्तापासून जरी सुरुवात केली काही हरकत नाही, पण जर तुमची अडचण येणार असेल तर तुम्ही त्याआधी एक जरी पाठ केला तरी चालतो. जर अडचण म मध्येच तुम्ही समजा संकल्प केला आणि काही कारणास्तव स्किप झाला तर तुम्ही तुमच्या घरातल्या कुणालाही ही सेवा करायला सांगू शकता. तर शक्यतो तुम्हाला जर कुठली अडचण येणार नाही असं माहीत असेल तर तुम्ही चौदा पाठसुद्धा करू शकता किंवा एक पाठ करू शकता पूर्ण, म्हणजे दररोज आपल्याला दोन दोन अध्याय वाचायचे आहेत. तर तुम्ही काही कारणास्तव जॉबमुळे किंवा काही कारणास्तव तुम्हाला करता येत नाही, सकाळी लवकर उठून करा किंवा रात्री उशिरा करा, पण ह्या नव नवरात्रीमध्ये देवीचं जे काही आपली शक्ती असते, देवीचं तत्व ह्या पृथ्वीवर जे जास्तीत जास्त रूपात असतं ते आकर्षण करून घेण्यासाठी, ते आपल्यामध्ये सामावून घेण्यासाठी हे जास्तीत जास्त आपण आपल्या कुलस्वामिनीची, देवीची सेवा करावी. तर नवदुर्गेची सेवा करताना आपण आठव्या दिवशी बघा अष्टमीला कन्यापूजन करतो आणि त्यानंतर त्यांना आपण प्रसादसुद्धा देतो. तर ह्या गोष्टी नवरात्रामध्ये येतात. तुम कुठल्या ना कुठल्या रूपात देवी तुम्हाला भेटायला येते, तुम्हाला आशीर्वाद देते. तर ह्यासाठी तुम्ही घरात आलेल्यांना प्रत्येकांना काही नाही काहीतरी खायला द्या, त्यांना तृप्त करूनच तुम्ही पाठवा. म्हणजे हे नेहमीच करावं तरी सुद्धा दुर्गा सप्तशती जेव्हा पाठ सुरू असतात तेव्हा तर तुम्हाला खूप छान अनुभूती येत असते. तर पहा, आपल्याला अगदी दुर्गा सप्तशती पाठाचं पुस्तक तुम्हाला जवळच्या मंदिरात जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथं नक्कीच मिळून जाईल. आणि जिथे तुम्हाला हे पूर्ण पाठ सगळे करायचे आहेत. अगदी आज तुम्हाला पूर्ण पाठ करायचा असेल तर एक ते तेरा अध्याय सगळे येतील. त्यानंतर शेवटचा जो क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे तर त्याच्या आधी तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं आहे. जर शक्य असल्यास तुम्ही नक्की वाचा, कारण सिद्धकुंजिका स्तोत्रसुद्धा तितकंच फलदायी आहे. आणि सिद्धकुंजिका स्तोत्र वाचून मग शेवटी क्षमा प्रार्थना करायची आहे. क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणताना आपण दोन्ही हात जोडून बोलायचे आहे, कारण आपण जे काही वाचन केलं आहे त्यात चुकून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याची माफी मागण्यासाठी क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचावं. आणि शक्यतो एकदा तुम्ही जर आसनावर बसला तर मोबाईल सायलेंटवर ठेवावा, साईडला ठेवून तुम्ही बसला तरी चालेल. अगदी काही इमर्जन्सी असेल तरच कॉल उचलावा, शक्यतो कॉल उचलू नयेत म्हणूनच सकाळी लवकर आपण हे पाठाला करावे. मॅक्झिमम तुम्हाला दीड ते दोन तासामध्ये पूर्ण दुर्गा सप्तशती पाठ वाचून होतो. तर ज्यांना स्पीड आहे त्यांचा दीड तासाच्या आत होऊन जातं, किंवा ज्यांना नेहमी सवय असते त्यांचं होऊन जातं. तर या प्रकारे आपल्याला पोथी हलवायची नाही, हातातसुद्धा घेऊन वाचायचं नाही, पाटावर किंवा चौरंगावर ठेवूनच ही पोथी वाचायची आहे. आणि त्यानंतर स्वामींचं स्तवन, त्यानंतर स्वामींची एक माळ, नवार्णव मंत्र, ओम नवार्णव मंत्र एक माळ म्हणून मग आपल्याला दुर्गा सप्तशतीच्या पाठाला सुरुवात करायची आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्च हा विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे त्याचा आपल्याला एक माळ मंत्र म्हणायचा आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही या मंत्राचा ह्या दुर्गा सप्तशतीचे पाठा जेव्हा असेल किंवा शारदीय नवरात्रामध्ये जास्तीत जास्त आपल्याला याचे नामस्मरण करायचं आहे. तर ही सगळी सेवा करा आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला अन्नदान म्हणून जवळच्या मंदिरात तुम्ही हे दक्षिणा देऊ शकता, सवाष्णीला जेवायला बोलवू शकता किंवा तुम्हाला जर शक्य असल्यास घरीसुद्धा बोलवा जेवायला बोलवू शकता. तर अशा प्रकारे दुर्गा सप्तमीमध्ये आपल्याला ही मांडणी, त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ कसा करावा याबद्दल माहिती घेतलेली आहे. परत एकदा अशाच सुंदर माहितींसह आपण भेटू आणि ही शारदीय नवरात्र तुम्हाला भरभरून तुमच्याकडून सेवा घडव आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महा देवी आणि महाराज नक्कीच पूर्ण करत. चला तर मग झालेली सर्व सेवा आईच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशा सुंदर माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.